श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बारा तारखेला म्हणजेच बारा ऑगस्टला आहे दुसरा श्रावणी सोमवार. सोमवारच्या दिवशी आपण भगवान भोलेनाथांची सेवा करत असतो. या दिवशी भगवान शिवाची पूजा करताना आपण व्रत ठेवत असतो. या दिवशी बहुतेक स्त्रिया भगवान शिवाचे व्रत करतात आणि भगवान भोलेनाथांच्या साधे भोळे आहेत, ते भक्ताच्या साध्या पूजेलाही खूप लवकर प्रसन्न होतात. भगवान शिवाला प्रसन्न करणे सोपे असले तरीही त्यांचा क्रोधही तितकाच घातक आहे. त्यामुळे शिवपूजा करताना सावधगिरी बाळगणं तितकंच महत्त्व आहे, अन्यथा तुम्हाला भगवान शंकराच्या रोषाला सामोरे जावे लागू शकते. तर आज आपल्याला बघायचं आहे की आपण सोमवारच्या दिवशी कोणकोणत्या चुका टाळाव्यात आणि त्याचबरोबर एक आपल्याला तिळांचा उपाय करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती. आपल्याला सोमवारच्या दिवशी केस धुणे टाळायचे असते. कोणत्याही पूजेत किंवा उपवासाच्या वेळी महिलांनी केस धुणे आवश्यक असले तरीही तुम्ही सोमवारी उपवास करत असाल तर या दिवशी केस धुणे टाळावे. त्याचबरोबर विवाहित महिलांनी भगवान शंकराची पूजा करताना सात वेळा प्रदक्षिणा घालावी, परंतु अविवाहित मुलींनी शिवाची प्रदक्षिणा फक्त एक वेळा घालावी, तीही अर्धी. शिवाची पूर्ण प्रदक्षिणा कधीही घालू नये. त्याच्यानंतर केतकीचे फूल भगवान शिवशंकरांना अर्पण करू नये. भगवान शिवाला पांढऱ्या रंगाचे फुले खूप आवडतात. अशा स्थितीत त्यांच्या पूजेमध्ये पांढरे पांढरे फूल अर्पण करावे, पण चुकूनही केतकीचे फूल, ज्याला आपल्याकडे चाफा म्हणतात, तर ते चाफ्याचं फूल चुकूनही भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करू नये. याने आपल्याला एक हजार गायींची हत्या केल्याचं, गोहत्याचं पाप हे आपल्याला लागत असतं. त्यामुळे हे चाफ्याचं फूल चुकूनही शिवशंकरांच्या शिवलिंगावर अर्पण करू नये. त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारची तुटलेली वस्तू, आता आपण तांदूळ अर्पण करत असतो तर ते तांदूळ अर्पण करत असताना नेहमी अखंड तांदूळ अर्पण करावे, कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ अर्पण करू नये. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये सात्विक वातावरण ठेवायचं असतं. सात्विक वातावरण म्हणजे घरामध्ये मांसाहार होणार नाही, मांस, मटण, मच्छी, अंडी, कांदा, लसूण याचं सेवन होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. तर या गोष्टी आपल्याला सोमवारी पाळायच्या असतात. त्याच्यानंतर आपल्याला सोमवारच्या दिवशी म्हणजेच आता ह्या जो बारा तारखेचा सोमवार आहे त्या दिवशी आहे तिळाची शिवामूठ. या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांना पांढरे तीळ अर्पण करायचे आहे. आपल्या घरामध्ये नेहमी धनधान्याची बरकत राहावी त्यासाठी आपण हे तीळ किंवा ह्या ज्या शिवामूठ असतात तर ते आपण दान करत असतो. आपल्या घरात नेहमी सुख समृद्धी भरभरून राहावी यासाठी या शिवामूठ अर्पण केल्या जातात. त्यामुळे तुम्हीही शिवामूठ आवर्जून अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला सोमवारच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. घरामध्ये धनधान्याची कमतरता भासू नये, घरामध्ये नेहमी अन्नधान्य भरभरून राहावं यासाठीच आपल्याला या पांढऱ्या तिळांचा किंवा काळ्या तिळांचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. याच्यासाठी आपल्याला अकरा काळे किंवा पांढरे तीळ तुम्ही घेऊ शकता, कोणतेही घेतले तरीही चालेल. अकरा काळे घ्या किंवा अकरा पांढरे तीळ घ्या, फक्त ते तुटलेले वगैरे नको, व्यवस्थित बघून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अकरा बेलपत्र घ्यायचे आहे. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्ही मंदिरामध्ये करायचा आहे. काय करायचं आहे, शिवलिंगावरती तुम्हाला एक बेलाचं पान घ्यायचं, त्यावरती तुम्हाला हा जो काळा किंवा पांढरा तीळ तुम्ही घेतलेला आहे तर तो ठेवायचा आणि श्री शिवाय नमस्तुभ्य म्हणून तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करून तुम्हाला हे जे पान आहे बेलाचं तर ते अर्पण करायचं. असं सलग तुम्हाला अकरा वेळेस करायचं आहे. सलग प्रत्येक वेळेस एक बेलाचं पान, त्यावरती एक तीळ ठेवायचा आणि तो आपल्याला अर्पण करायचा आहे. तिळाला विशेष महत्त्व असतं, सर्वांनाच माहीत आहे की एक तीळ हा सात जणांनी वाटून खाल्लेला होता, त्यामुळे हे तीळ जे आहे तर ते आपल्या जीवनामध्ये समृद्धी आणत असतात आणि हा उपाय केल्यामुळे नक्कीच आपल्या जीवनातल्या अडचणी ह्या दूर होत असतात. पैशांच्या असू द्या, तुम्ही जी काही इच्छा व्यक्त कराल ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला सोमवारच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सकाळी संध्याकाळी कधीही केला तरीही चालेल, फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने उपाय करायची गरज असते. तर आता हा उपाय करत असताना त्यावेळेस घरामध्ये सुतक, पिरियड्स, विटाळ वगैरे नसावं. आणि तुम्ही हा उपाय जर प्रदोष काळामध्ये केला, प्रदोष काळ म्हणजे साडेपाच ते साडेसहा साडेसातचा जो कालावधी असतो तर याला प्रदोष काळ म्हटलं जातं. या कालावधीमध्ये जर तुम्ही उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे चांगले फायदे हे बघायला मिळतील. तर नक्की हा जो उपाय तो करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.